नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये अपूर्वा खूप दुखावताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की तुम्हाला तर माहितीच असेल की ही वैशू फक्त अपूर्वासोबतच जास्तीत जास्त खेळत असते आणि पुन्हा हे दोघं एकमेकांसोबत खेळत असताना अपूर्वा वैशूसाठी शॅडोचा म्हणजेच मेणबत्ती लावून सावलीचा खेळ खेळत असते आणि तिला एंटरटेनमेंट करत असते. हे सगळं करून झाल्यानंतर वैशूला सुद्धा हे सगळं करायचं असतं, परंतु वैशू लहान असल्याने ती तिला स्पष्ट नकार देते आणि मेणबत्ती वाढताना करताना ती खाली पडते आणि आग लागते खाली. अपूर्वा आग विझवण्यासाठी पाणी आणायला जाते आणि तितक्यात पन्ना काकूसुद्धा तिकडे येते आणि घडलेला सगळा प्रकार सांगते. पण ही पन्ना काकू त्या अपूर्वालाच खूप झापताना दिसते. तुला समजतंय ना, आगीशी खेळणं चांगलं नाही, मग कशाला तू असे खेळ खेळत असते? अजून बरंच काही ती बोलत असते आणि यानंतर वैशूसुद्धा तिलाच बोलते, तू असे खेळ खेळायलाच नको हवे होते, तुझ्यामुळेच हे सगळं झालंय. पन्ना काकू तर नेहमीच बोलते, परंतु वैशूचं हे सगळं ऐकून अपूर्वा खूप दुखावते आणि तिकडून निघून जाते. आणि या वैशूमुळेच अपूर्वा मला मूल नको असा निर्णय घेते.